नमस्कार मित्रांनो, मी Sanjay Sonawani. आज मी आपल्याला महाराष्ट्राची एक विलक्षण कथा सांगणार आहे. महाराष्ट्र तसा गोंडवाना भूमीचा भाग हा कधीतरी प्राचीन काळी कोट्यावधी वर्षांपूर्वी द्वीपकल्प सरकत असताना हा कधीतरी भारतीय द्वीपकल्पाला चिकटला, मोठी धडक झाली, त्यातनं हिमालयाची निर्मिती झाली 25 कोटी वर्षांपूर्वी, असं सर्वसाधारणपणे आपण मानतो. महाराष्ट्रात त्यानंतर फार मोठ्या प्रमाणावर ज्वालामुखी उसळले आणि आज जो आपल्याला सह्याद्री, कोकण आणि जो लावारस वाहत वाहत अगदी चंद्रपूरपर्यंत उतरत उतरत उतरत्या क्रमाने गेला, असा एक भूभाग निर्माण झाला. हा अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण भूभाग आहे. या भूभागाला दख्खनचं कवच सुद्धा म्हणतात किंवा डेक्कन शील्ड म्हणतात. ही निर्माण झाली याची भूरचना, भूगर्भीय रचना, याची भूरासायनिकता, या वैशिष्ट्यांमुळं हा एक अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण एक वेगळ्या प्रवृत्तीचा, भौगोलिक प्रवृत्तीचा, भूगर्भीय प्रवृत्तीचा एक भूभाग बनला. मानवजात फार उशिरा आली. कोट्यावधी वर्षांपूर्वी या घटना घडून गेल्या. मानवजात ज्या वेळेस महाराष्ट्राच्या भूमीवर अवतरली, स्वाभाविकपणेच या भूभागाची, भूगर्भशास्त्राची, या मातीची, या भूरसायनीची आणि स्वाभाविकपणे त्यातनं जे पाणी जे तळ्यात असो, नदीत असो, विहिरीत असो साचतं, त्यातनं एक मनोवृत्ती, एक मानसिकता बनते आणि ती अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असते. माणूस जन्मजात अभिव्यक्त करण्याच्या प्रेरणेने असतो, त्यामुळे भाषा सुद्धा निर्माण होते या भूगर्भशास्त्रीय भूरासायनिक प्रेरणांमुळं आणि मराठी भाषेचा उगम हा त्यातनंच झाला. कमीत कमी म्हणजे भूगर्भशास्त्र जे पुरावे पुरातत्वे मिळाले त्यानुसार 80,000 वर्षांपूर्वी माणसाचं अस्तित्व महाराष्ट्रात होतं हे पुरातत्वशास्त्राने सिद्ध केलंय. ह्या 80,000 वर्षांपासून अत्यंत प्राथमिक बोलींमधनं, गरजेच्या बोलीतनं भाषा निर्माण होत गेली, कालोघामध्ये ती वाढत गेली.
महाराष्ट्रामध्ये, विशेषतः विदर्भामध्ये आपल्याला पुरातन मानवाचे अभिव्यक्तीचे चित्रांकन किंवा खडकांवरच्या चित्रातनं, कोकणात सुद्धा ज्यांना आपण शिलाचित्र म्हणतो त्यातनं आज त्याचं दर्शन आज आपल्याला घडतं. गोव्यात सुद्धा ते घडतं. भारतभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा मानव वेगवेगळ्या पद्धतीने अभिव्यक्त होत होता, कारण अभिव्यक्ती ही साऱ्या मानवजातीची एक मूलभूत गरज आहे. आणि त्याची अभिव्यक्ती लक्षात ठेवा, भूगर्भशास्त्रीय भूरासायनिक संरचनेनुसार माणसाची त्या त्या भागातल्या त्या सहवासात राहिलेल्या माणसाच्या एक परिणामकारक घटक असल्यामुळे त्याच्या भाषेवर असेल, संस्कृतीवर असेल, गृहरचनेवर असेल, देवतांच्या संकल्पांबद्दल असेल, ही एक स्वतंत्र म्हणत जाते. महाराष्ट्रात आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राने अगदी हिमयुग जे आलं होतं शेवटचं, त्याचे पुरावे महाराष्ट्रात आहे. कालोघात महाराष्ट्राचं, देशाचं किंवा जगाचं पुरा पर्यावरण हे बदलत राहिलेलं आहे. महाराष्ट्रात एकेकाळी फार पाणथळ भागच, अगदी पाणघोडे त्यांचे पण अवशेष मिळाले, म्हणजे पाण्याचं प्रमाण जास्त होतं. हिमयुगाचे अवशेष सुद्धा चंद्रपूरमध्ये एका नदीच्या किनाऱ्यावर आपल्याला पुरातत्व खात्याला मिळालेले आहे. म्हणजे महाराष्ट्राने एकेकाळी हिमयुग सुद्धा पाहिले हे आपल्याला आज खरं वाटणार नाही, कारण आज महाराष्ट्र तो पाणथळ राहिला नाही, पावसाळी तेवढा राहिला नाही. इसवी सन पूर्व 1700-1800च्या दरम्यान जगामध्ये पर्यावरण खालावलं, पावसाचं प्रमाण कमी झालं, सिंधू संस्कृतीच्या लोकांचं विकेंद्रीकरण झालं, नागरीकरण जे होतं त्या नागरीकरणाऐवजी लोक पुन्हा खेड्याकडे वळाले, विखुरले आणि त्यांची जी निर्मिती होती, विदेश व्यापार होता, तो थांबला, कारण जगभरच खरेदी करायला जर लोक राहिले नाही तर व्यापार चालणार कसा? तर व्यापारही थांबला. सिंधू संस्कृती संपली नाही, त्यांचा व्यापार संपला, त्यांची आर्थिक सुबत्ता संपली, त्यांचं नागरीकरण संपलं, एवढंच. महाराष्ट्रातही अगदी आपण दायमाबाद असो, जी काही प्राचीन पुरातत्व स्थळं महाराष्ट्रात आहेत ती त्या काळच्या वैभवाची साक्ष देतात.
नंतर काळ खालावला. हा प्रदेश निम पावसाळी बनला. निम पावसाळी बनल्यामुळे झालं काय? अरण्यांचं छत्र कमी झालं. हा भाग कुरणांनी व्यापला गेला. त्यामुळे स्वाभाविकपणेच मेंढपाळांची, गोपाळांची संस्कृती अस्तित्वात आली. हा महाराष्ट्राच्या व्यक्तिमत्वाचा एक दुसरा टप्पा होता. या टप्प्यात महत्वाची गोष्ट काय झाली की लोक भटके होते, पण ते भटकायचे ते आपल्या ज्ञात सीमांच्या भागामध्ये. त्यामुळे त्यांच्यात आपापसात देवाणघेवाण होणं, ती भाषिक असेल, ती शोधांची असेल, ती संकल्पनांची असेल, ती मिथक कथांची असेल, ती देवतांची असेल, ही देवाणघेवाण होत राहणं स्वाभाविक होतं. आणि संपूर्ण भूप्रदेशच एका विशिष्ट जिओकेमिकल रसायनांनी बनलेलं असल्यामुळं मानसिकतेत काही प्रमाणात समानता होती, भाषांमध्ये समानता होती. अर्थातच विदर्भातली भाषा प्राचीन काळी वेगळी होती, आजही ती वेगळीच आहे. खानदेशातली वेगळीच होती, आजही वेगळीच आहे. पश्चिम महाराष्ट्रातली वेगळीच होती, आजही वेगळीच आहे. कोकणातली वेगळी होती, आजही वेगळीच आहे. कारण भाषांचा संबंध हा या भूमीशी येतो. या भूमीच्या भौगोलिक, भूशास्त्रीय, भूरासायनिक, भूचुंबकीय तत्वांवर मानसिकता बनते आणि भाषा किंवा संस्कृती शेवटी या मानसिकतेची उपज असते. महाराष्ट्रात आई किंवा बा या नावाची दैवत उदयास आली. विठोबा असेल सगळ्यात आधी, त्याच्या आधी अजूनही एखादं दैवत असू शकेल आज जे आपल्याला विस्मरणात गेलेलं असेल, पण विठोबा सर्वात आधी, खंडोबा, नंतर बिरोबा, ज्योतिबा, तर बा पदांत दैवत आणि आई, अक्का, माई, बाई या शब्दांनी मातृदैवत ही महाराष्ट्रात उदयास आली आणि ही महाराष्ट्राची स्वतंत्र श्रद्धेची उपज होती. त्याच्यावर ना उत्तरेचा प्रभाव होता ना दक्षिणेचा प्रभाव होता. काही तत्व कालोघात संस्कृती एकमेकांच्या संपर्कात येतात, व्यापारामुळे असतील, युद्धांमुळे असतील किंवा प्रवासामुळे असतील, त्यातनं काही गोष्टी झिरपतात आणि त्या ज्या स्वीकारार्ह आहेत त्या आपल्या पद्धतीने बदल करून घेऊन स्वीकारल्या जातात आणि ज्या त्याज्य वाटतात त्या कधीही स्वीकारल्या जात नाहीत. हा झाला भूसांस्कृतिक. प्रत्येक भूगोलाची स्वतःची जन्मजात संस्कृती असते, तशीच महाराष्ट्राची सुद्धा आहे. महाराष्ट्राचा इतिहास, दैवत इतिहास अर्थातच प्राचीन जातो. खंडोबाचा इतिहास प्राचीन जातो, विठोबाचा त्याहून प्राचीन जातो, ज्योतिबा असेल, बिरोबा असेल त्यांचा प्राचीन जातो. परंतु इतिहासदृष्ट्या लिखित स्वरूपात जे पुरावे असतात, जे आजकाल इतिहासकारांना ते सर्वात जास्त आधी पाहिजे असतात, त्यापेक्षा पुरातत्वीय इतिहासातनं महाराष्ट्राचं चित्र काय उभं राहतं हे पाहणं महत्वाचं आहे. मराठी समाज पूर्वी मेंढपा किंवा पशुपालक असल्यामुळे स्वाभाविकच ते एका ठिकाणी स्थिर नव्हतं, पण ज्ञात भूगोलातच हिंडायची त्यांची पद्धत होती. कारण कोणताही समाज जगातला अज्ञात प्रदेशात सहसा जायचं साहस करत नाही, कारण भाषेचा प्रश्न येतो, संकल्पनांचा प्रश्न येतो, विचारांचा प्रश्न येतो, जगण्याच्या पद्धतीचाही प्रश्न येतो. त्यामुळे ज्ञात प्रदेशात फिरणं, भले मग ते शत्रुत्व एकमेकाशी घेत असतील, मारामाऱ्या करत असतील, युद्ध करत असतील, लढत असतील, दगडांनी, बाणांनी किंवा दगडांच्या हत्यारांनी, ते ठीक आहे, परंतु ते सुद्धा ज्ञात माहीत असलेल्या प्रदेशांत. महाराष्ट्राचंही तेच झालं. पुराणकारांनी कथा उगवल्या, दंडकारण्य वगैरे वगैरे, ह्या नैमिषारण्य, दंडकारण्य, अमुकारण्य, तमुकारण्य, या सगळ्या भाकड कथा ते आपण सोडून देऊ. महाराष्ट्र आणि दंडकारण्य याचा काडी इतका संबंध नाही. ती भाकड कथा आहे, एक कवी कल्पना आहे. कवी कल्पना जर सत्यात आहेत असं समजा झालं तर खूप अनाचार इतिहासावर होतील, हे सगळ्यांना माहीत आहे. तर तसं काही नाही. महाराष्ट्रात अरण्य होतं का एकेकाळी? निश्चित होतं. ते नंतर राहिलं का? एक विदर्भ सोडला, खानदेशचा काही भाग सोडला आणि सह्याद्रीचा भाग सोडला तर अरण्याचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये कमी कमी होत गेलं आणि आज तर ते राहिलेलंच नाही आहे. तर आजची गोष्ट वेगळी आहे, कारण आज आपण फारच प्रगत झालोय ना, ते ठीक आहे.
ज्ञात इतिहास महाराष्ट्राचा सातवाहन घराण्यापासून चालू होतो. सातवाहन घराण्याच्या आधी महाराष्ट्रात राज्यव्यवस्था नव्हती, राजे नव्हते असं काही नाही. महाराष्ट्रामध्ये विभागीय स्वतंत्र राजे होते. असक किंवा ज्याला अश्मक आपण म्हणतो, पौंड्रक किंवा पुंड्र राष्ट्र किंवा पंढरपूरवरनं जे चालत होतं ते राष्ट्र असो, अशी महाराष्ट्रामध्ये किमान इतिहासाला माहीत आज असलेली 5-6 राज्य किंवा राष्ट्र होती, हे वास्तव आहे. सातवाहनांनी मात्र खऱ्या अर्थाने इसवी सन पूर्व 220 मध्ये राज्य आपलं जुन्नरपासून स्थापन केलं. नंतर पैठणला राजधानी नेली आणि साम्राज्याचा विस्तार केला. नंतर शक नृपती नहपानने महाराष्ट्रावर आक्रमण केलं. सातवाहनांचं राज्य पुन्हा एकदम संकुचित, अगदी कराड, सातारा या भागापुरतं मर्यादित झालं. पण गौतमीपुत्र सातवाहन या सम्राटाने महाप्रचंड कौशल्याने, बुद्धिमत्ता वापरून, गनिमिका वापरून नहपाने संघर्ष केला आणि नाशिक जवळ युद्ध करून त्याला तर नुसतं हरवलं नाही, नहपानाचा हत्या केली. मी वध म्हणणार होतो, पण वध शब्द काय बरोबर नाही. आणि अभिमानाने लिहिलं, खखरात वंश निर्वंश करस. ही खानदेशी मराठी आहे. खखरात वंश निर्वंश करस असं अभिमानाने लिहून ठेवलं. आणि गुढीपाडवा जो महाराष्ट्राचा तो स्वातंत्र्य दिन हा आजही आपण साजरा करतो. आपला आता इतिहास माहीत नाही. लोक म्हणतात ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. कोणी म्हणतं राम अयोध्येला आला म्हणून गुढीपाडवा साजरा करतो. परंतु गुढीपाडवा हा जिथे जिथे सातवाहनांचं राज्य होतं तेवढ्याच भागामध्ये साजरा का होतो हे मात्र हे धर्मांध लोक सांगायला विसरतात. पण ते ठीक आहे, तो त्यांचा प्रश्न आहे. कारण आजकाल काय आहे, प्रत्येक धर्माचा माणूस सारी काही आमचीच निर्मिती असं सांगायचा प्रयत्न करतो आणि तोंडघशी पडतो किंवा द्वेष्टा ठरवतो, सरळ द्वेष्टा की हा आमच्या धर्माचा द्वेष करतो. असं काही नाही. इतिहास इतिहास आहे. इतिहासातली तथ्य ती तथ्य म्हणून स्वीकारला पाहिजे.
सातवाहन वंश गेला, नंतर अहिर वंश आला, नंतर मग चालुक्य असतील, राष्ट्रकूट असतील, यादव फार महत्वाचा राजवंश, कारण यादव वंशातल्या पाचवा भिल्लम जो होता त्याने खऱ्या अर्थाने महाराष्ट्र जो आज राजकीय महाराष्ट्र दिसतो तो अत्यंत शक्तिशाली पद्धतीने एका स्वामित्वाखाली आणला. राजकीय स्वरूप महाराष्ट्राला सातवानंतर सातवाहन झाले इसवी सन पूर्व 220 ते इसवी सनानंतर 230 सालापर्यंत, म्हणजे 450 वर्ष राज्य केलं. यादव वंशाने 350 वर्ष राज्य केलं, परंतु ते 10व्या ते 13व्या शतकापर्यंतचे. तोपर्यंतचे जे सम्राट होते ते वेगवेगळ्या भूभागांवर, कोणी कोकणवर जसं शिलाहार होते, विदर्भात वेगळेच होते, मराठवाड्यात वेगळेच होते, पश्चिम महाराष्ट्रात वेगळेच होते, असे राजवंश झाले. ही वस्तुस्थिती आहे. परंतु पाचव्या भिल्लमने महाराष्ट्राला राजकीयदृष्ट्या पुन्हा एकदा एका छत्राखाली आणलं. त्या पाचव्या भिल्लमबद्दल आम्हाला काही घेणं देणं नसतं, आम्हाला ते नावही माहीत नसतं. पाचवा भिल्लम हा एक जैन सम्राट होता हे तर त्याहून माहीत नसतं, कारण युद्ध आणि जैन धर्म हा संबंध जोडणं किंवा युद्ध आणि बौद्ध धर्म याचा संबंध जोडणं हे जरा पचायला जड जातं. पण वास्तव असं आहे की असंख्य जैन आणि बौद्ध सम्राटांनी युद्ध केलीत, साम्राज्य निर्माण केले आणि वाढवले. ते या हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या किंवा संघवादी वैदिकांना ते मान्य होत नाही, परंतु ज्या गोष्टी आहेत इतिहासातली तथ्य आहेत ती मान्य करणं भाग आहे. यादव वंश झाला. नंतर मात्र महाराष्ट्राची किंवा त्यांच्याच उतरण्याच्या काळात रामचंद्र देव रायाच्या काळात आणि त्याचा जो प्रधान होता हेमाद्री पंडित याच्या काळामध्ये महाराष्ट्राची वाताहत व्हायला सुरुवात झाली. संतांची चळवळ झाली. आता वारी निघते, नेहमीची येतो मग पावसा तशी नेहमीची ते मग वारी, असा हा प्रकार झाला आहे. परंतु या संत चळवळीने महाराष्ट्राला काय दिलं हे आपण कधीतरी चिंतन केलं पाहिजे. संत महान होते, शंका नाही. त्यांचा मानवतेचा कळवळा, आता विश्वात्मके देवे येणे वाद्यांनी तोषावे, तोषणी मज द्यावे, पसाय दावे म्हणावे ज्ञानेश्वर, हे संत चळवळीने दिले. नामदेव महाराजांनी तर अख्ख्या देशात भ्रमण करून वारकरी धर्माची पताका फडकवली. पंजाब आपलासा केला, राजस्थान आपलासा केला, इतका की तिथे अनेक समाज स्वतःला नामदेवांचे वंशज म्हणायला लागले, समजायला लागले आणि त्या मार्गाने चालू लागले. पण हा भावभक्तीचा, परलोकवादाचा श्री विठ्ठल एक सम्राट होता, एक कार्यप्रवण पुरुष होता. त्या विठ्ठलाचं मूळ कर्तृत्व विस्मरणात स्वाभाविक नंतर गेलं. नंतर हे वैदिक धर्माचं वर्चस्व वाढलं. वारकरी सुद्धा, संत सुद्धा या वैदिक प्रभावामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रमाणात गेले, जरी वेदांचा निषेध केला असला तरीही. प्रभाव कोणता राहिला? परलोकवादावर. जो महाराष्ट्र इहवादी होता, व्यापारी वृत्तीचा होता, व्यावसायिक वृत्तीचा होता. उदाहरणार्थ अल मसूद नावाचा अरबी व्यापारी 10व्या शतकामध्ये चेऊलच्या आणि कल्याणच्या बंदरावर आला होता. त्याने काय पाहिलं तिथे की हजारो बैलांवर माल लादून घाटांमधनं आणला जायचा, जहाजांमध्ये लादला जायचा आणि अरब देशांमध्ये इजिप्तपर्यंत नेला जायचा. म्हणजे महाराष्ट्र व्यापारी होता. समुद्रबंदी नावाचा हा फालतू वैदिकांनी काढलेला प्रकार लागू नव्हता 10व्या शतकापर्यंत आणि नंतर पुढे सुद्धा यादव काळात सुद्धा लागू नव्हता. शिवाजी महाराजांनी तर स्वतःचा आरमार उभारून काय केलं हे आपला इतिहास माहीतच आहे. त्याच्यामुळे आपण इतिहासाकडे, धर्मशास्त्राकडे शुद्ध दृष्टीने पाहायला पाहिजे. हिंदूंवर काय लागू होतं, वैदिकांवर काय लागू होतं याचा विचार केला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये फक्त गूळ बनवणारी किंवा फक्त चर्मोद्योगातून उत्पादन करणारी गावाच्या गावं होती, उत्पादन गृह होती. त्याचे ताम्रपट, शिलालेख आज उपलब्ध आहेत.
म्हणजे महाराष्ट्र उद्यमी होता, व्यावसायिक होता आणि त्यातनं त्याने भरभराट साधली होती. पैठण, कल्याण वर्ण वस्त्रांची प्रचंड निर्यात होत होती, इतकी की रोमच्या बादशाला सुद्धा चिंता वाटली की आमचा खजिना रिता रिता होतोय का, तर भारतातनं हे वस्त्र आयात होत आहेत रोममध्ये. त्यावेळेस रोमन साम्राज्य हे फार मोठं होतं, बलाढ्य होतं, हे सुद्धा लक्षात घ्या. तर रोमन सम्राटाला चिंता वाटली म्हणजे व्यापार किती मोठा असेल याची कल्पना करा. पण 10वं शतक गेलं, संतांनी या वैदिक प्रभावाखाली येऊन किंवा इहवादाकडनं दैवतवादाकडे जाऊन ठेवली अनंते तैसेची राहावे, परलोकाची काळजी करावी, या जन्मामध्ये जे काही दुःख मिळतंय ते गेल्या जन्मातल्या पापाचं फळ आहे, हा जो वैदिक सिद्धांत होता तो कुठेतरी मान्य केला. आणि त्यानुसारच जी आपली अभंग रचना असेल ती जी अगदी मानवतेबद्दलची अत्यंत कळवळ्याची असेल, जिव्हाळ्याची असेल. तुकोबांचा अभंग मला आताही आठवतो, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. इतकी मानवतेची कळकळ होती, परंतु ती सामाजिक विकासाच्या कारणाला लागली नाही. सामाजिक सिद्धांत, आर्थिक सिद्धांत, राजकीय सिद्धांत, विचार करा. यादवांचं साम्राज्य ज्यावेळेस कोसळलं त्यावेळेस ज्ञानेश्वर, नामदेव यांच्यासारखे महान संत होते, परंतु यादवांचं साम्राज्य कोसळलं याच्याबद्दल दुःखाचा एकही उद्गार संतांच्या वाङ्मयात आपल्याला आढळून येणार नाही. म्हणजे संत हे ऐहिक जगाबद्दल किती उदासीन झाले होते का त्यांनी दुर्लक्ष केलं, हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. ते दुर्दैवी आहे, कारण त्याच वेळेस युरोपामध्ये प्रबोधनाची चळवळ होत होती. शास्त्र, विज्ञान याचा एक स्फोट होत होता. सुरुवात होती, सुरुवातीच्या चुका असू शकतात, परंतु गतकाळाला प्रश्न विचारण्याची सुरुवात युरोपमध्ये झाली. आमच्या देशामध्ये उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत आणि विशेषतः महाराष्ट्रात गतकाळाला प्रश्न विचारण्याची बुद्धी दुर्दैवाने सुचलेली दिसत नाही.
संत आपल्या आध्यात्मिक आनंदात, विठुरायाच्या भेटीच्या आनंदात किंवा त्यासाठी तळमळणारे, चंद्रभागेतरी जायचा ध्यास घेतलेले, त्या चंद्रभागेच्या वाळवंटात हरिभक्तीत लीन होऊन कसं भान हरपून जायचं या भावनेमध्ये मशगूल राहिले. शैव विठ्ठल वैष्णव झाला याची पर्वा कोणी केली नाही. अगदी धर्मेतिहास सुद्धा नीटपणे मध्ययुगात आपल्याला 11व्या शतकापासून ते 18व्या शतकापर्यंत त्याचा अभ्यास सुरू केल्याचं सुद्धा उदाहरण नाही. आणि 18व्या शतकानंतर जो झाला तो पुन्हा वैदिक प्रभावाखाली सुरू झाला. त्यामुळे पुन्हा तो धार्मिक इतिहास जो आहे महाराष्ट्राचा चुकला. वास्तव काय? विठोबा ना वैष्णव आहे, तो ना कृष्ण आहे, तो विठोबा आहे. विठ्ठल सुद्धा नाही, बा आहे, बाप आहे. या भूमीच्या आध्यात्मिक श्रद्धाळू भावनेतून निर्माण झालेलं ते एक महान दैवत आहे. आणि ते पितृ मातृ, विठोबा रखमाई, आपण रखमाईच म्हणतो ना, विठोबा रखमाई म्हणतो. तर हे मातृ पितृ देवतांचं अगदी सातवाहन काळापासून उपलब्ध पुराव्याने, कारण गौतमी पुत्र आहे सातकर्णी, लक्षात ठेवा, गौतमीचा पुत्र, त्याचं स्वतःच नाव नाही सातकर्णी, तर त्याचं कुलनाम आहे. तर गौतमी पुत्राचं स्वतःचं नाव काय होतं हे आज आम्हाला माहित नाही, पण तो गौतमीचा पुत्र होता हे मात्र आम्हाला माहित आहे. कारण ही मातृसत्ता महाराष्ट्रात महत्वाची होती, दिव्य होती, हे आज आपल्याला इतिहासात दिसतं. अजून पुढे महाराष्ट्राबद्दल सांगण्याचं खूप आहे. यादव काळापर्यंत आपण आलो, संत काळही आपण पाहिला, त्याच्या पुढचा महाराष्ट्र अजून कसा बदलत गेला हे आपण नंतर कधीतरी बघू. धन्यवाद.